तहसीलदारचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. महाराष्ट्रात हे असे तहसीलदार आहेत की त्यांनी त्यांच्याकडे अर्ज आल्यानंतर पुरेसे पुरावे नाही म्हणून 1744 अर्जापैकी फक्त 51 अर्जच मंजूर केले, बाकी सगळे फेटाळले. म्हणजे कोणी फक्त आधार कार्ड दिलं, कोणी रेशन कार्ड, आणि त्याच्या आधारावर महाराष्ट्रात 2,23,000 प्रमाणपत्र देण्यात आले. म्हणून नांदेडच्या तहसीलदारांचा आम्ही स्वागत पण केलं आहे. महाराष्ट्रात 2,23,000 प्रमाणपत्र देण्यात आले, त्याचा रिव्ह्यू सुरू आहे. आज मी एडिशनल SPC एक आणखीन विषय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा निर्धार आहे भोंगा मुक्त महाराष्ट्र, आणि बांगलादेशीनंतर हे अभियान मी हातात घेतलेले आहे. मुंबईत एका महिन्याच्या आत सगळ्या मशिदीवरील भोंगे खाली आलेले असेल. आतापर्यंत 40% मशिदींनी भोंगे उतरवले आहेत. नांदेडमध्ये पण हे अभियान जोरात सुरू करावं असं मी पोलीस अधिकाऱ्यांना विनंती केली.
नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूर नावाचा एक तालुका आहे, तिथल्या ग्रामीण रुग्णालयातनं 82 बोगस जन्म प्रमाणपत्र नोंद केल्या गेलेल्या आहेत.
त्या संबंधात मी जे संबंधित डॉक्टर आहेत त्यांचंही कौतुक केलं आहे की त्यांनी खूप चांगला रोल प्ले केला आहे. हे प्रकरण महाराष्ट्र स्तरावर याची चौकशी सुरू झालेली आहे. पोर्टलशी तिथल्या कर्मचाऱ्यांनी जे छेडछाड केले आहेत या सगळ्यांवर गुन्हे दाखल होणार, पण फक्त असं नव्हे, आणखीन ठिकाणी पण काही झालं असेल तर त्यातही तपास केली जाणार.
तुम्ही भोंग्यांचा जो विषय घेताय, खरं तर ऑपरेशन सिंदूरच्या वेळी म्हणजे पहलगाममध्ये जो अटॅक झाला त्याच्यानंतर हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये जे काही डिफरन्सेस होते ते या निमित्तानं सगळे एकत्र झाले होते, ते डिफरन्सेस कमी झाले होते. पण पुन्हा एकदा अशा पद्धतीनं मस्जिदीचे भोंगे यावरनं पोलरायझेशन ऑफ रिलिजन असं नाही होणार.
ही तुमची भाषा आणि तुम्हाला म्हणजे ते काँग्रेस आणि मुस्लिम नेत्यांची पॉलिटिकल लीडर्सची आहे. न्यायालयाला आपण हे कोणाची बोलायची हिंमत नाही, कारण की आदेश तर न्यायालयाने दिलेला आहे आणि हे सगळ्यांना लागू पडतो. पण मुद्दा कसा आहे की काही लोक धर्माच्या नावाने जे माफियागिरी करतात आणि ते नियमाला मान्य करायला तयार नाही. रात्री 10 वाजता लाऊडस्पीकर बंद, हे संबंध महाराष्ट्राचे संबंध देतात, गणेशोत्सवला पण लागू पडतं. भोंगे आता गणेशोत्सवमधून अदृश्य झालेले आहेत. म्हणून जो कायदा आहे तो सगळ्यांना लागू करणार. माझा वस्तीत किरीट सोमय्याला धमकी दिलीच होती ना, तू यहाँ आके दिखा तर घर में आके मारेंगे, तर त्यांनी फरक पडत नाही.
मुंबई महापालिकेच्या निवडणुका आल्यात जवळ.
न्यायालयाने आता आदेश दिले राज्य सरकारला की 4 महिन्यात घ्याव्या निवडणुका.